कृष्णामाई महोत्सव 2026 त्याची जय्यंत तयारी ही अत्यंत अंतिम टप्प्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण अत्यंत मनोभावी सुशोभीकरण केलेलं आहे. या ठिकाणी कृष्णामाई व गंगामाईची महाआरती होणार आहे. उद्या दिनांक 27 रोजी सकाळी परमपवित्र भगवाध्वज याचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे आणि 28 तारखेपासून गंगामाईची महाआरती जे वाराणसीचे अर्चक आहेत यांच्या हातून आणि आपल्या सर्व सांगलीकरांच्या उपस्थितीत अनेक संप्रदायातील साधू संत महंत यांच्या उपस्थितीत होणार आहे. सर्व सांगलीकरांना नम्र विनंती आहे की आपण या शुभ कार्यामध्ये उपस्थित राहून कृष्णामाईप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करायची आहे. जय कृष्णामाई.